मित्रांनो नमस्कार. शिरसाठ गोट फार्मचे ओनर संजय भाऊ शिरसाठ हे आहेत सध्या पंजाबमध्ये. टॉप क्वालिटी बीटल शेळ्या पाठी बोकड खरेदी चालू आहे. हे पहा, पंजाबमधील व्हिडिओ आहे मित्रांनो. क्वालिटी पहा, या पंचवीस तीस पाटी आहेत. ही आजची खरेदी आहे मित्रांनो संजू भाऊ शिरसाट यांची. टॉप क्वालिटी बीटल या पंचवीस तीस पाटी आहेत. क्वालिटी पहा, कानाची लांबी रुंदी, फुल पंच फेस, दबलेले जाड शिंग, व्हाईट आईज वगैरे सर्व काय एकदम टॉपमध्ये. या सात आठ नऊ दहा महिन्याच्या पाट्या आहेत. काही दोन दात झालेल्या आहेत. हाईटला लेंथला एकदम जबरदस्तमध्ये मित्रांनो. काही गाप गेलेले आहेत, काही खाली आहेत. आणि मोठ्या शेळ्या आणि बोकड्या आहेत, गाभण शेळ्या, खाली शेळ्या, पिल्लावाल्या शेळ्या, त्याही आपण पुढे पाहणार आहोत. या फक्त पाटी आहेत पंचवीस तीस, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. आणि हे पहा, यामध्ये काही जेड ब्लॅकमध्ये आहेत, काही व्हाईटमध्ये, काही लोहा कलरमध्ये, काही अजून कलरमध्ये आहेत पाटी. या पंचवीस तीस पाटी. आणि यानंतर या पहा मोठ्या शेळ्या आणि बोकड, हे पहा.
हो का मित्रांनो, मी म्हटलं होतं तुम्हाला की रानात चरणार, तर घरचा आपण व्हिडिओ काढलेला आहे. ते बघा सात लिटर म्हणतात ना लोक, सात लिटर, सात लिटरची बघा ऑर्डर कशी आहे. कास टॉपच्या अशा शेळ्या आहेत मित्रांनो, जुन्या वंशावळीच्या. हे बघा नॅचरल चरतात मित्रांनो, फार्ममध्ये पण सांभाळून, फार्ममध्ये सांभाळून जंगलामध्ये हे बघा नॅचरल चरतात. हे बघा छान अशा शेळ्या आहेत, क्वालिटी मोठ्या शेळ्यांच्या काही पाठी आहेत. हे बघा दुधाची क्वालिटी, कास याला म्हणतात दूध देणाऱ्या शेळ्या आणि जुन्या वंशावळीच्या टॉपच्या शेळ्या आहेत मित्रांनो. व्हाईट आईजमध्ये दबलेले शिंग आहेत आणि नॅचरल चरतात मित्रांनो. हे बघा म्हणजे रानात पण आणि फार्मवरती पण दोन्हीकडे पण याचा मुक्त गोठा आहे. सेटअप करून अशा तयार केलेल्या शेळ्या आहेत या मित्रांनो. याच्यातूनच आपण लॉट अवेलेबल करून देतोय सध्याला. तर ज्या कोणा मित्रांना पाहिजे असेल तर हे बघा तुम्ही शिरसाठ गोट फार्मला कॉल करू शकता. छान असा लॉट आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा उंच चाळीस एक्केचाळीस चाळीस एकवीस, पाठींची हाईट सुद्धा मित्रांनो एक्केचाळीस चाळीस सदोतीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस अशी हाईट आहे मित्रांनो. हे बघा टिटवी ओरडती, तिचे बच्चे आहेत वाटतं इथं. हे बघा छान अशी शेळी बघा. हे बघा ही एक्केचाळीस प्लस हाईटची शेळी आहे मित्रांनो. एक्केचाळीस प्लसची जेड ब्लॅकमध्ये व्हाईट आईज दबलेली शिंग, लांब कानाची. हे बघा ब्रीडर, टॉपची ब्रीडर आहेत. काही तुम्हाला मी फार्मवरती पण आता उभे आहेत ते सुद्धा दाखवलेत. हे बघा टॉपचा ब्रीडर आहे, शेहेचाळीस सव्वाशे किलो वजन आहे मित्रांनो याचं. हा एक बघा छान असा ब्रीडर आहे. हा एक बघा हे असं आपण मित्रांनो क्वालिटीवर काम करतोय आता आपण सध्याला. हे बघा, जवळून सुद्धा मावत नाही फोनमध्ये असं ब्रीडर मित्रांनो. हे बघा, आणि एकदम शांत आहे, तुम्हाला घरी सांभाळता येईल, जेणेकरून तुमचे मुलं किंवा कामगारांना काही घाबरायचं काम नाही आहे. छान अशा मित्रांनो टॉपच्या शेळ्या आहेत आता ह्यावेळेस आपण आणतोय, जेणेकरून एकदम मोकळ्या चरून फार्मवरती राहून. हे बघा, प्रत्येक कलरमध्ये अवेलेबल आहे. जेड ब्लॅक पण आहेत, खूप सारा माल आहे मित्रांनो, जेणेकरून हे बघा छान असा नॅचरल चरताना माल आहे मित्रांनो. तर हा माल तुम्हाला मित्रांनो मिळून जाईल शिरसाठ गोट फार्मला, किंवा मला कॉल केला तर तुम्हाला इथून सुद्धा मी तुम्हाला अवेलेबल करून देईन. एकोणीस इंच, सतरा इंच, अठरा इंच अशा कानाच्या शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा टॉपची अशी शेळी, ही एकदम जुनी शेळी आहे मित्रांनो. ही बघा, ही अक्षरशः हिच्या तीन पिढ्या गेलेल्या आहेत मित्रांनो. एकोणीस इंच कानाची लेंथ, माथा बघा, व्हाईट आईज बघा, पंच बघा हिचा. हे बघा अशा शेळीचे बच्चे आहेत मित्रांनो. कास बघा, एकदम एकसारखी कास आहे. छान अशी खूप जुनी शेळी मित्रांनो. अशा शेळीच्या वंशावळीचे बच्चे आहेत मित्रांनो. ह्या पाठी बोकडं छान असे. आणि ही एकदम पूर्ण ब्रीडिंग मित्रांनो घरी तयार केलेली, त्याच्यामुळं मी खूप शोधून शोधून असा माल तुम्हाला काढून देत आहे मित्रांनो. तर ज्या कोणा मित्रांना घ्यायचा असेल तर ते आपल्याला संजू संजूभाऊ शिरसाट बोलतोय मी, मला शिरसाठ गोट फार्मला तुम्ही कॉल करू शकता. हे बघा टॉपचे असे ब्रीडर आहेत, जेणेकरून शेहेचाळीस सत्तेचाळीस हाईटचे. हे बघा उंच माथा आहे, दबलेली शिंक आहेत, व्हाईट आईज आहे, टॉपचे पट्टे आहेत बघा असे एकदम. म्हणून मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. हे बघा छान अशा शेळ्या आहेत मित्रांनो, प्रत्येक कलरमध्ये, नागरा वगैरे सगळ्या कलरमध्ये आहेत. हा एक बघा शेहेचाळीस हाईटचा ब्रीडर आहे, उंच माथ्याचा ब्रीडर आहे मित्रांनो, एकदम टॉपचा ब्रीडर आहे हा, तुम्ही बघू शकता. हे बघा उंच माथा आहे याचा. हा लोक म्हणतात ना उंच माथा. हे बघा व्हाईट आईजमध्ये झालर आहे बघा, एकदम झालर पट्टी, झालर पट्टी बघा मित्रांनो. हे बघा छान अशा शेळ्या आहेत.
तर मित्रांनो, गाडी लवकरच निघणार आहे पंजाबमधून शिरसाठ गोट फार्मवर येण्यासाठी. तर कुणाला खरेदी करायची असल्यास, बुकिंग करायची असल्यास संजय भाऊ शिरसाट यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तर लवकरात लवकर संपर्क करून घ्या. धन्यवाद.